या ठिकाणी शिवशाहीर सुनील चिंचोलीकर, हरिभक्त पारायण सुनील चिंचोलीकर यांचं आगमन झालेलं आहे. कृपया आपल्या जागेवर उभं राहून एक मिनिट त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. जगविख्यात शिवशाहीर श्री सुनीलजी चिंचोलीकर, नेवासा, अहिल्यानगर यांचं आगमन आपल्या शिवजयंती सोहळा डोंगरगाव येथे झालेला आहे. कृपया मी त्यांना विनंती करतो. जे तुम्ही मंदिराच्या बाहेर स्टेज समोर येऊन स्थान असून घ्यायचं आहे. जगविख्यात हरिभक्त पारायण शिवशाहीर श्री सुनीलजी चिंचोलीकर आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा डोंगरगावच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. नंतर आरती आणि पूजा संपन्न होणार आहे आणि ज्या आतुरतेने आपण सर्वजण इथे वाट बघतोय, आपण सर्वजण वाट बघतोय, ज्यांचे शब्द ऐकले आपल्या कानाचे पारणे भरतील अशा शब्दाची ज्या आतुरतेने आपण वाट, या विनंतीला मान्य देऊन आपण इथे उपस्थित झालात.
नाही होणार. झाले बहु होतील बहु, परी ऐसा नाही होणार राजा. तुझी कीर्ती चंद्र सूर्य असेपर्यंत या महाराष्ट्रात नांदणार. शाहिरानं साज चढविला. शाहिरानं साज चढविला, साज चढविला. पूर्ण चढवून शाहिरीचा गाडा. आज गाईल शिवरायाला, आज गाईल शिवरायाला. शाहीर सुईला गुंफी कवनाला घात पवड्याला. भूवैकुंठ भूमीवरी प्रवरेच्या तीरी असे देवगडी दत्त मंदिर यावे पाहण्यास.
गुरु भास्कर गिरी आशीर्वादास, शाहीर कल्याण माझे गुरुदास हो. बाळाला बाळाला. शिवनेरी पाळणा बांधलेला आहे. चला महिला मंडळी या स्टेजवर. त्या काळामध्ये सर्व दर्या कपारीतले देशमुख, इनामदार, सरदार, सर्व महिला मंडळी आल्या. आता आपल्याला या ठिकाणी जसं शिवनेरी किल्ल्यावरती शिवरायांचा जन्म झाला आणि तदनंतर शिवरायांच्यासाठी पाळणा हलवला गेला.
रे जू हाती तलवार फिरवी तो पट्टा जू बाळा जू रे जू.